लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
जुन्या वादातून मनात राग धरत वचपा काढण्याच्या इराद्यानं तडीपार गुंड पांडुरंग उर्फ पांड्या हनुमान शिंगाडे याचा पंचशील नगर गंजमाळ येथील राहत्या घरात तिघांनी धारदार शस्त्रांना वार करून खून केल्याचं पोलीस तपासात उघडकीस आलंय. भद्रकाली पोलिसांनी संशयित आरोपी कैलास नंदू गायकवाड, ऋतिक उर्फ लाड्या रामदास गायकवाड या दोघांना बेड्या ठोकलेल्या आहेत. तसंच त्यांच्यासोबत असलेल्या एका विधी संघर्षित बालकाला देखील ताब्यात घेतलेला आहे. भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीत शुक्रवारी पाच जुलै रोजी पहाटेच्या सुमारास अज्ञात इसमांनी पांडुरंग शिंगाडे याच्या घरात शिरून चॉपर, कोयत्यानं छाती आणि बरगडीवर वार करून त्याला जीवे ठार मारल्याची घटना घडली. या प्रकरणी त्याचा भाऊ हनुमंत शिंगाडे याने दिलेल्या तक्रारीवरून भद्रकाली पोलीस ठाण्यात हल्लेखोरांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. गुन्हा घडल्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील, संतोष नरुटे, विक्रम मोहिते यांचे गुन्हे शोध पथक हल्लेखोरांचा शहरातील विविध भागात शोध घेत होते. गुन्हे शोध पथकाचे हवालदार कय्यूम सय्यद, अविनाश जुंद्रे यांना संशयित हल्लेखोर हे सातपूर भागात असल्याची गोपनीय माहिती मिळाली. त्यांनी त्वरित वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळवली. यानंतर सातपूर भागात सहाय्यक निरीक्षक वसंत पवार, सहाय्यक उपनिरीक्षक यशवंत गांगुर्डे, हवालदार नरेंद्र जाधव यांच्या पथकानं दोन सापळा रचले. यावेळी तेथे कैलास आणि विधी संघर्षित बालक हे पोलिसांच्या जाळ्यात अडकले. या दोघांना पोलीस ठाण्यात आणल्यानंतर कैलासकडे या प्रकरणाची सखोल चौकशी केली असता त्याने तिसऱ्या साथीदाराचं नाव उघड केलं. शहर आयुक्तालयाच्या गुंडाविरोधी पथकानं ऋतिक उर्फ लाड्या यास या गुन्ह्यात ध्रुवनगर या भागातून अटक केलेली आहे. मयत पांडुरंग, संशयित आरोपी कैलास आणि विधी संघर्षित बालक हे शहर आणि परिसरात मोबाईल चोरी करत असत. मोबाईल चोरीच्या पैशाच्या हिश्श्यावरून त्यांच्यात नेहमीच वाद होत होते. पांडुरंग हा त्याच्या मद्याच्या नशेत मारहाण करायचा असं भद्रकाली पोलिसांनी सांगितलं आहे. त्यामुळे मनात राग धरून त्यांनी डोक्यावर हल्ला करून वचपा काढण्याचं तपासातून निष्पन्न झालंय. कैलास याच्यावर शहरातील वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात चोरीचे गुन्हे दाखल आहेत. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.